नमस्कार मंडळी, आईचा बटवा हे यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आज आपण बोलणार आहोत हृदय व रक्तसंस्थानांचे रोग, म्हणजेच हृदयाची अशक्तता, उच्च रक्तदाब आणि निम्न रक्तदाब यावरचे सोपे, घरगुती पण प्रभावी उपाय. हे उपाय प्राचीन वैद्यकशास्त्रावर आधारित आहेत, पण लक्षात ठेवा, कोणताही उपाय सुरू करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा जरूर सल्ला घ्या. सर्वप्रथम आपण हृदय तथा रक्तसंस्थानांचे रोग, कारणे व त्यावरील उपाय पाहूया. हृदयरोग होण्याची मुख्य कारणे असंतुलित आहार, जास्त तेलकट, तळलेले मसालेदार अन्न, सतत ताणतणाव, शरीरात व्यायामाचा अभाव, झोपेची कमतरता, धूम्रपान व मद्यपान, कोलेस्ट्रॉल वाढणे, दीर्घकाळचा मानसिक ताण किंवा दुःख या सगळ्या कारणांमुळे हृदयाच्या स्नायूंमध्ये अशक्तपणा येतो. रक्तप्रवाह नीट होत नाही आणि छातीत जळजळ, धडधड, थकवा अशा तक्रारी निर्माण होतात. तर यावरील उपाय पाहूया. सफरचंदाचा मोरंबा 50 ग्रॅम रोज सकाळी घ्यावा. त्यावर चांदीचा वर्ख लावल्यास हृदयाला शक्ती मिळते आणि अशक्तपणा कमी होतो. जेवण करताना अर्धे जेवण झाल्यावर अर्धा ग्लास पाण्यात थोडा आवळ्याचा रस टाकून प्यावे. हा उपाय 21 दिवस केल्यास हृदयाचे स्नायू मजबूत होतात. कच्च्या बटाट्याचा रस पिणे किंवा खडीसाखर व चिंचेचा रस घेतल्यास हृदयातील जळजळ कमी होते. कच्चा कांदा जेवणात खाल्ल्यास हृदयाला नैसर्गिक शक्ती मिळते आणि धडधड कमी होते. वाटलेला आवळा गाईच्या दुधात मिसळून प्यायल्यास हृदयरोगांमध्ये आराम मिळतो. कोरडा आवळा आणि खडीसाखर समप्रमाणात वाटून त्याचे 1 चमचा चूर्ण पाण्याबरोबर घ्यावे. हे हृदयासाठी टॉनिकसारखे काम करते. 15 ग्रॅम मधात 2 केळी मिसळून खाल्ल्यास हृदयाला ऊर्जा मिळते. तसेच लिचीची फळे नियमित खाल्ल्यासही हृदयशक्ती वाढते. आता आपण उच्च रक्तदाब, त्याची कारणे व त्यावरील उपाय पाहूया. उच्च रक्तदाबाचे प्रमुख कारण म्हणजे जास्त मिठाचे सेवन, मानसिक ताण, चिंता, राग, बेचैनी, जास्त प्रमाणात चहा, कॉफी, मद्यपान, व्यायामाचा अभाव, लठ्ठपणा व चुकीचा आहार, तसेच काही अनुवंशिक कारणे जसे की कौटुंबिक इतिहास या कारणांमुळे रक्तवाहिन्यांमध्ये ताण वाढतो. रक्तदाब सतत जास्त राहतो आणि हृदयावर ताण येतो. तर आता आपण यावर उपाय पाहू. खसखस आणि टरबूजाच्या बिया समप्रमाणात वाटून घ्या. सकाळी व संध्याकाळी रिकाम्या पोटी घ्या. रक्तदाब कमी होतो व झोप सुधारते. मेथीच्या दाण्याचे चूर्ण 1 चमचा सकाळी व 1 संध्याकाळी रिकाम्या पोटी घ्यावे. फक्त आठवडाभरातच फरक जाणवतो. मनुका आणि लसणाची पाकळी खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. फांदीवर पिकलेली पपई 30 दिवस सकाळी रिकाम्या पोटी खावे. त्यानंतर 2 तास काही खाऊ नये. रक्तदाब व हृदय दोन्ही सुधारतात. गहू व चणे समप्रमाणात दळून ते पिठाच्या पोळ्या खाव्यात. एका आठवड्यात रक्तदाब सामान्य होतो. रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवावे. सकाळी ते पाणी प्यावे. तांब्याचे पाणी रक्तदाब संतुलित ठेवते. तुळशीची 4 पाने, लिंबाची 2 पाने थोड्या पाण्यात वाटून रिकाम्या पोटी घ्यावीत. याने नैसर्गिकरित्या रक्तदाब कमी होतो. आता आपण निम्न रक्तदाब म्हणजेच लो ब्लड प्रेशर याची कारणे आणि उपाय पाहू. निम्न रक्तदाब प्रामुख्याने कमी रक्तातील हेमोग्लोबिन, उपाशी राहणे किंवा अनियमित आहार, अतिशय थकवा किंवा झोपेचा अभाव, जास्त घाम येणे व शरीरातील पाणी घटणे, दीर्घकालीन आजार किंवा काही औषधांचे दुष्परिणाम यामुळे रक्तदाब कमी होतो. डोकं हलकं वाटतं, थकवा, भोवळ, मूर्छा अशी लक्षणं दिसतात. तर यावरील उपाय पाहू. 100 ग्रॅम किसमिस 200 ग्रॅम पाण्यात भिजवून सकाळी एक एक किसमिस चांगली चावून खावी. याने लो ब्लड प्रेशर हळूहळू सामान्य होतो. आवळ्याच्या रसात समप्रमाणात मध मिसळून 2-2 चमचे देत राहिल्यास मूर्छा दूर होते. ताकात 2 ग्रॅम हिंग मिसळून दुपारी जेवणानंतर प्यावे. त्याने सुद्धा लो ब्लड प्रेशर स्थिर राहतो. गाजराच्या रसात मध घालून प्यावे किंवा गाजराचा मोरंबा खावा. दोन्ही रक्त वाढवण्यास आणि दाब सुधारण्यासाठी उपयुक्त आहेत. दररोज किमान 30 मिनिटे चालणे किंवा हलका व्यायाम करावा. ताण कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम आणि योगाचा अवलंब करावा. मीठ, साखर आणि तेलाचे प्रमाण नियंत्रित ठेवावे. पुरेशी झोप आणि शांत मन हीच खरी औषधं आहेत. मंडळी, हृदय आणि रक्तसंस्थान हे आपल्या शरीराचे जीवन इंजिन आहे. ते चालू ठेवण्यासाठी आपली जीवनशैली संतुलित असणे आवश्यक आहे. आयुर्वेद सांगतो, सात्विक आहार, नियमित संयमित विचार आणि सकारात्मक मन हेच खरे औषध आहे. तर मंडळी, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.